नाव तुमचं?
मी विठ्ठल झोडगे, कानेडघाट, तालुका जिल्हा बीड येथील रहिवासी असून O2 power कंपनीचे अधिकारी या गावामध्ये येत असून ते ह्या जी पिकाची नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न करीत आहेत. उन्हाळ्यामध्ये मेमध्ये पूर्ण टावरचं काम झालेलं असताना त्यावेळेस त्यांनी काम केलेलं नाही आणि आता धमकावून आम्हाला असा असा रेट आहे, रोज चुकीचे सांगून नुकसान भरपाई देत नाहीत. आत्ता सध्या शेतकऱ्याची पिकं चांगली आल्यामुळं शेतकऱ्याची इच्छा आहे की सध्या त्यांनी काम करू नये, आम्हाला योग्य मोबदला मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही काय आमच्या सध्या पिकातून काम करू नका. पण ते काय ऐकायला तयार नाही. त्यांनी पोलीस प्रशासनाचा पूर्ण दबाव आणते गावामध्ये आणि प्रत्येकाला दाब टाकण्याचा प्रयत्न करतात. ते जाळीचे गाड्या आणतात, पोलीस आणतात आणि हा धमकवायचा प्रयत्न करतात. नाहीतर आम्ही असं करू तसं करू, दाब टाकतात, मध्ये टाकू, जेलमध्ये टाकू. पण आमची अशी इच्छा आहे की सगळ्याची आम्हाला योग्य मोबदला मिळावा, नाही तर आमची पिकं निघल्याच्या नंतर मेमध्ये मार्च एंडच्या नंतर काम करावं.
मला ज्यांचे ज्यांचे चेक वगैरे काय
नाही नाही, एक विषय नाही ना, ते जर लोक ते येणारच नव्हते तर पैसे तुम्ही देणारच नव्हता का त्यांचे?
लोक एकत्र जमा झाल्यानंतर, सगळे एकत्र झाल्यानंतर ही जी हालचाल करणार, तुम्ही जे आता जे ह्यांना जे म्हणले की 3.5 महिन्याचे पैसे बाबा तुम्ही आज देऊ आज देऊ, मग त्यामुळे त्यांना दिले असते तर म्हणजे लोकांनी उठाव खाल्ला, लोक एकत्र जमले तर आज काय. पण तुम्ही एखाद्या गावात समजा वेगळ्या शेतकऱ्यांना माईक लावायचा, ग्रामसभा भरायला लावायची सरपंचांना, सगळ्या लोकांना, आणि तिथं तुम्ही लोकांनी यायचं, ते गावातले लोक येते, तुम्ही तुमची काय योजना आहे, सगळ्यांना काय नेमकं सगळ्यांना समजून सांगाल, काय अडचण आहे तुम्हाला सगळ्यांना?
नाही, विषय- साहेब, हो साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
ह्याला वेगळं, त्याला वेगळं, ते तिकडे कशामुळे?
ते झालंच नसतं.
साहेब, तुम्ही चार पोलच्या मे मध्ये तारा वाढल्या, चार पोलच्या शासकीय व्हॅल्युएशन प्रमाणे 10 एकर शेत त्या ताराखाली गेलं शेतकऱ्याचं.
बरोबर आहे का नाही?
हं? आज जरी तुम्ही म्हणता 30% द्यायचं, सरासरी व्हॅल्युएशन जर 10 लाख निघलं तर 3 लाख रुपये एकर झालं. हं? 30 लाख रुपये तुम्ही शेतकऱ्याला वाटलेले, मला त्याच्या पावते द्या तुम्ही चार पोलच्या. मी ह्या तारा वाढायला शेतकऱ्याला तयार करतो, मी करतो तयार.
दुसरी गोष्ट म्हणजे ते तार ओढल्यानंतर ह्या शेतकऱ्यांना बाकी काहीच करता येणार नाही.
नाही, नाही, चार पोलच्या तुम्ही 30 लाख रुपये वाटले.
हे तर तुम्ही काहीच बोलत नाही.
शासकीय व्हॅल्युएशन प्रमाणे 30 टक्क्याने जे पैसे वाटले तुम्ही
3 दिवसापासून अरे करते ती दमदाटी म्हणजे काय? बंदुकी इथं आले म्हणजे बंदूक काय कितीच काय तेव्हा?
हे चौथं कॉन्ट्रॅक्टर आहे ह्यांचा. बारी बारी बदलून येते ते. बदलून बदलून येतात. तुम्ही तिसरा माणूस आहे कंपनीचा.
परवा दिवशी आले दुसरे.
तिसरा जण आहे.
तुम्ही आता आला ठीक आहे, त्याचा विषय नाही चालला, परंतु पाठीमागचा जो अनुभव आहे ते सांगतायत बुवा की दमदाटी करणं हा काय प्रकार आहे?
तिसरी बारी ह्यांची आता.
नाही, आज 3 दिवस झाले, आज 3 दिवस झाले गावात दमदाटी.
त्याच्या अगोदर दुसरे आले, त्याच्या आधी दुसरे आले.
तुम्हाला चार पोलच्या खाली 10 एकर क्षेत्र गेले शासनाच्या म्हणजे नियमाप्रमाणे, हे तर मान्य आहे ना? हा, मग 10 म्हणजे 30 टक्क्यानं जर पैसे म्हणलं तर 30 लाख रुपये झाले. तुम्ही 30 लाख रुपये दिले का शेतकऱ्याला तिथं?
मी तुम्हाला तेच सांगू राहिलो ना. काल
अहो, तुम्ही टावरचेच पैसे दिले तर शेतकऱ्याला पैसे कुठून देणार तुम्ही?
हे काय केलं साहेब?
आमचं काय म्हणणं तुम्हाला जसं काय म्हणलं की तुम्ही सरपंचाला माईक लावायला लावा, ग्रामसभा बोला, लोकांना बोला, माईकवर तुमचे दोन चार इंजिनियर असतील, जे अधिकारी असतील ते या शासन नियम असा असा आहे बाबा, हे असं असं आहे बाबा, तुम्हाला पोलीस फोर्स इतकं मागवायचं आणि बाकीचं गरज पडत नाही काय?
काल ह्या साहेबाला काय सांगितलं होतं? डवळे साहेब ह्यांना काय सांगितलं होतं? तुम्ही केव्हा येता सांगा, आम्ही गाव बोलितो. ह्यांनी सांगितलं की
बरोबर आहे.
ह्यानी वेगळं खायचं, त्यांनी वेगळं खायचं.
ही कुठली भाषा आहे तुमची? काल काय म्हणले तुम्ही? समजा गाव बोला, आम्ही येतो.
गावासमोर
तुम्ही गावरान गेले येता का? आणि अजून बोलावर किती पोलीस फोर्स काय करतो बघू.
मे पर्यंत काम कोणतंही होणार
का गोळ्या घालतात का पोलीस?
आणि यंत्रणा मागायला तयार इथं ठेवणार एवढं सांगा.
यांचं काय म्हणणं आहे? तुम्ही सध्या जे म्हणताय
दादागिरी करायची नाही.
आता ही
बरोबर म्हणा गोळ्या बोला पोलीस.
गेल्या वर्षी दुष्काळ पडला, पाऊस नाही.
तुम्हाला यायला सांगितलं होतं, आम्ही सांगितलं तुम्ही येस म्हणले होते.
त्या पिकाचं नुकसान भरपाई मग ते पिकं काढल्यानंतर तुम्ही तार ओढा ना, कुठं काय म्हणतात ते मग?
पुन्हा आज बोलू होतं अजून.
दुसरा विषय ह्याच्या पाठी
एक तर ओटो पॉवरचे साहेब बोलायत नाहीत ना आपल्याला.
हे कुणी सगळे या साहेबाबरोबर एक मिनिट. तुमचं जे रस्त्याचे साहेब, रस्त्यासाठीच येते. आम्हाला जे आहे ते आमच्या पिकाची आम्ही नुकसान भरपाई भेटावं ह्याच्यासाठीच आहे. आमचा तेवढाच विषय आमचा बाकीचा की आमची नुकसान भरपाई आमची भेटावं.
आम्ही रस्ता नाही अडवीत, तुम्ही जा भाऊ. आपण रस्ता अडवायच नाही, तुम्ही जा. त्यांना जाऊ द्या ना. इटल भाऊ, तुम्ही बाजूला व्हा ना, जाऊ द्या ना त्यांना, कुठं जायचं ते.
आपले फक्त बोलून द्या.
त्यांना जाऊ द्या, कुठं जायचं जाऊ द्या. हा.
कामच नाही करायला.